नमस्कार, मी सोनल, सुमाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिरवाईचा अपूर्व सोहळा वेळ अमावस्येला साजरा झाला. याच शेतातून आलेल्या या हंगामातील ही हिरवाई म्हणजेच शेतामध्ये नवीन आलेले हे सर्व हिरवाईचा प्रसाद आज आपण एकत्र करून बनवले जाते ती भोगीची भजीची भाजी, किंवा काही भागामध्ये याला भजीची भाजी म्हणतात, गरगट्टा म्हणतात. तर आज आपल्या सुमाज किचनमध्ये आपण भजीची भाजी, भोगीची भाजीही बनवणार आहोत आणि प्युअर सोलापुरी गरगट्टाही बनवणार आहोत. या दोन्ही सोलापुरी भाज्या पारंपरिक पद्धतीने कशा करतात आणि सोलापुरातील सगळ्यात मोठा सण श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यामध्ये या गरगट्ट्याचा पहिला मान असतो. यामध्ये गरगट्टा, भजीची भाजी, बाजरीची कडक भाकरी, शेंगाची पोळी, शेंगाची चटणी व इतर चटण्या सोबत मठ्ठाही असतो. ही भजीची भाजी आणि भाकरी दोन्ही भाज्या तुम्हाला आवडल्या असल्यास तुम्हीही नक्की करून पहा. सुमाज किचन सबस्क्राईब केला नसाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोलापुरी कडक भाकरी करत आहे तोही तुम्ही जरूर पाहावा. आज पारंपरिक आणि नवनवीन रेसिपींसाठी सुमाज किचन पाहत राहा.